solapur शहरातील इंदिरा गांधी स्टेडियमवर सुरू झालेल्या महाराष्ट्र विरुद्ध मणिपूर रणजी सामन्यामध्ये पहिल्या दिवसाअखेर महाराष्ट्र संघाने मणिपूर संघावर चांगली पकड निर्माण केली. दरम्यान मणिपूरच्या पहिल्या डावातील 137 धावासमोर महाराष्ट्राने 3 वर 123 धावावर खेळत आहे. रणजी पदार्पणात हितेश वाळुंजेचे 5 बळी तर प्रदीप दाडेने 4 बळी घेतले. दोघांच्या चांगल्या कारकिर्दीमुळे मणिपूर संघ पहिल्याच दिवशी 137 धावांवर तंबूत परतला. दरम्यान मणिपूर संघाने प्रथम नाणेफेक जिंकून फलंदाजी स्वीकारली. मणिपूर संघ जेवणाच्या वेळेपर्यंत 90 धावांमध्ये 5 बळी बाद झाला. जेवणानंतर महाराष्ट्र संघाच्या भेदक गोलंदाजीपुढे मणिपूर संघ 37 धावांवरच गारद झाला. महाराष्ट्र संघाकडून हितेश वाळुंजे याने पदार्पणात 33 धावा देत 5 बळी घेतले व त्यात प्रदीप दाडे याने 35 धावा देत 4 बळी घेत उत्कृष्ट साथ दिली. महाराष्ट्र संघाकडून सिद्धेश वीर व ओमकार खाटपे यांनी डावाची सुरुवात केली, परंतु ओमकार खाटपे 10 धावा स्वस्तच माघारी परतला. त्यानंतर आलेल्या नौशाद शेख याने 5 ही लवकर बाद झाला. त्यानंतर महाराष्ट्र संघाचा कर्णधार केदार जाधव याने सिद्धेश वीर सोबत 94 धावांची भागीदारी करत डाव सावरला. पहिल्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा सिद्धेश वीरने 58 धावा करून तो बाद झाला. केदार जाधव 49 धावांवर नाबाद आहे. मणिपूर संघाकडून विश्वजित याने 41 धावा देत 2 बळी टिपले व किशन संघ याने 38 धावा देत 1 बळी घेतला.